राज्यात अजून बऱ्याच भागात पावसाचे संकट कायम. पंजाबराव डख. राज्यात सत्तावीस ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस पडणार. नाशिकपासून शंभर किलोमीटर सर्व बाजूने तीन दिवस मुसळधार पाऊस पडेल. तसेच गुजरातला पावसाचा महाप्रलय होईल. पाचशे मिलीपेक्षा जास्त पाऊस पडेल. महाराष्ट्रात शनिवार, रविवार, सोमवार जोरदार वरुणराजाची बॅटिंग. पूर्व विदर्भात, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, पुणे, मुंबई, नाशिक सर्व ठिकाणी सत्तावीस पर्यंत पाऊस असेल. त्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट हवामान कोरडे व ढगाळ वातावरण, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडेल. राज्यात रविवार, सोमवार, मंगळवार तीन दिवस पाऊस आहे. गुजरातमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे. नाशिक, उत्तर महाराष्ट्रात तीन दिवस पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व सत्तावीस अतिवृष्टी होईल. काळजी घ्यावी. त्या पावसामुळे गोदावरीला पूर येईल व धरणाचा पाणीसाठा वाढ होईल. पुलाच्या फरशीवरून पाणी आल्यास पुढे जाऊ नये व स्वतःची काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.